नमस्कार मंडळी, तुम्हाला व तुमच्या परिवाराला आमच्या आण्णा आप्पाच्या कुरघोड्या या वेब सिरीज कडून मकर संक्रांतीच्या
हार्दिक शुभेच्छा.
जर कोणी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसला तर लगेच सबस्क्राईब करा.
लाईक करा.
शेअर करा.
घंटीला.
अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
ही जी साडी आहे. आणि आता परत काय मागून नको सक्रात होस तर.
आता परत काय मागू नको म्हणजे संक्रांत.
मग आणि काय काय झालं? तेल संपलंय, पैसे नाही, एक रुपया राहिला त्याच्या खात्यावर, ती माघार पाठवायला वगैरे झालेला खर्च काढून गेला सरपंच. ही मला जगू देणं झाल्या आणि तुम्ही लागला.
टाका की पैसा आमचा आमचं.
आम्ही आधी सांगितलं तुम्हाला खर्च होतोय म्हणून.
तुम्हाला सुट्टी देणार ना अण्णा, आमचं झालेलं पैसे द्या राहिलेलं. मी काय पेणार नाही.
संकट तर झाला की नुसतं.
संकट येतो तुम्हाला, एक माणसाला सुद्धा जवळ येऊ देत नाही तुम्ही. कोणाला पण शिवाय दे, मी आहे की.
नाही ना.
आपलं वजन नाही. पैसे पाठवलं का?
पाठवले, खात्यावर बघितलं नाही.
टेन्शन नाही, मला एक 500 रुपये उसनं द्या आणि बसा लगेच, आणि मी काय घेणार नाही.
नाही घेणार. चला तर बघू तर. तिथं तर चला. बसा. बसा इथं.
काय खाय ते खावा, काय पेज ती प्या. खाणार नाहीच तुम्ही म्हटलंय.
ते मागवा, मला दुसरं काय सुद्धा नको.
चालते, मागू तू.
तुमचं तुम्हाला एक ताट मागवा जेवण.
वेटर, काय आणू? काय एका ठोक्यातच पाडेन तुला.
कळत नाही.
बरोबर आता आता.
काय आणणार आहे तो? कशाला चालला कळतं तुला? इकडे जरा रोटी चांगली आहे.
हो, नरमान. बसा.
मी जाकल गाव जाकल का?
अहो असू द्या की अण्णा, कशाला उगा हे आता लय लांब व्हायचं नाही. त्या कागदात कागद घालून दिलता आणि तुम्हीच सही हाणली.
आपण म्या हाणली असेल की, पण ती मला पण विचारणार आहेत ना परत.
अण्णा मागल्या आठवड्यात लय अडचणीत होत, झाले पाच. असू द्या आता, काय बोल नका, असू द्या काय.
बघा ना, एखाद दिवशी मी वर फोन लावेन बघा.
लाव लाव, तुझं बिल भरल्याशिवाय फोन सुद्धा उचलत नाही. तुला राहू दे, पाण्याचं काय तर करायला सरपंच आल्यावर तू शांत बस आता वैशी. नंतर बाबा, काय झाले तुम्हाला?
कुठे नाही लागलाय? कोण बोललाय? नाना बच्चा. नाना पळ.
ए, लगा, ए.